नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या टॉप टेन बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत करते. पाहूया टॉप टेन न्यूज. यापुढे दहशतवाद आणि व्यापार एकसोबत चालणार नाही. पाणी आणि रक्त एकमेकांसोबत वाहणार नाही. यापुढे पाकिस्तानसोबत चर्चा झाली तर फक्त पाकव्याप्त काश्मीरवर आणि दहशतवादावरच होणार आणि यापुढे पाकिस्तानच्या अन्नवस्त्राच्या धमकीलाही घाबरणार नाही, त्यांच्यावर जोरदार कारवाई होणार असल्याचा इशारा नरेंद्र मोदी यांनी दिलाय. राज्याचा सहकार कायदा आता जुना झालाय. बदलत्या काळाची आव्हानं पेलण्यासाठी तसेच सहकारी संस्थांच्या स्वरूपानुसार नियमांची गरज लक्षात घेता सध्याच्या सहकार कायद्यात आमूलाग्र बदल करण्यासाठी तसेच विद्यमान सहकारी संस्थांच्या सक्षमीकरणासाठी तज्ज्ञांच्या समित्या स्थापन करण्याची घोषणा मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी केली आहे. अखेर भारत आणि पाकिस्तानच्या युद्धविरामासाठी अमेरिकेनं पुढाकार घेतल्यानं विरोधकांकडून विशेष अधिवेशन बोलवण्याची मागणी होती. यावर आता Sharad Pawar यांनी प्रतिक्रिया देत म्हटलंय की विशेष अधिवेशन बोलवायला हरकत नाही, पण त्यात किती माहिती दिली जाईल हे सांगता येत नाही. संरक्षणाशी संबंधित काहीही माहिती देता येत नाही, अशी माहिती गोपनीय ठेवावी लागते. अधिवेशन बोलवायचं असेल तर बोलवा, मात्र त्यापेक्षा सर्वपक्षीय नेत्यांची बैठक बोलवून माहिती दिली गेली पाहिजे, असं Sharad Pawar यांनी म्हटलंय. राज्यात खूप मोठ्या प्रमाणात सामाजिक उत्तरदायित्व निधी मिळू शकतो, मात्र त्यासाठी शिक्षण संस्था काहीच प्रयत्न करताना दिसत नाहीये. सी एस आर मिळवण्यासाठी अधिकारी नियुक्त करा, असा सल्ला उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी शिक्षण संचालकांना दिलाय. नेहमी नेहमी पाकिस्तानचे वार सुरू असतात. पाकिस्तानाचं नेहमीचं दुःख बंद केलं पाहिजे. जसं इंदिरा गांधी यांनी बांगलादेश वेगळा काढला तसंच पाकिस्तान भारतात घ्यावा आणि जर त्यासाठी सैनिक कमी पडत असतील तर प्रहारचा कार्यकर्ता आणि बच्चू कडू तयार आहे, असंही त्यांनी म्हटलंय. शिवसेना शिंदे गटाचे खासदार नरेश म्हस्के यांनी उद्धव ठाकरे गटाचे Sanjay Raut आणि अरविंद सावंत यांच्यावर भारतीय लष्कराचे ऑपरेशन सिंदूर आणि सैन्याच्या पराक्रमाबाबत गैरसमज पसरवल्याचे गंभीर आरोप करत त्यांची चौकशी करून देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केंद्र सरकारकडे केली आहे. मुंबईत आयोजित पत्रकार परिषदेत म्हस्के यांनी ठाकरे गटाच्या खासदारांवर पाकिस्तानी लष्कराचे प्रवक्ते बनल्याची जळजळीत टीका केली आहे आणि त्यांच्या वक्तव्याचा तीव्र निषेध व्यक्त केला आहे. शिर्डीतील श्री साईबाबांच्या चरणी दुबई येथील एका साई भक्तानं दोनशे सत्तर ग्रॅम वजनाचे आकर्षक नक्षीकाम असलेले सुवर्णातील ओम साई हे नाव काल अर्पण केले. या सुवर्णदानाची किंमत चोवीस लाख आठशे चाळीस रुपये असल्याची माहिती साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी दिली आहे. भारत आणि पाकिस्तानने जर शस्त्रसंधी केली नाही तर आम्ही कोणताही व्यापार करणार नाही. जर या दोन्ही देशांनी माघार घेतली तर आम्ही व्यापारात वाढ करू, असा इशारा दिल्यानंतर भारत आणि पाकिस्तानची शस्त्रसंधी केल्याचा दावा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी केलाय.
युक्रेनचे अध्यक्ष वोलोदिमीर झेलेन्स्की यांनी पुतीन यांचा थेट चर्चेचा प्रस्ताव स्वीकारलाय. यासोबत त्यांनी रशियन राष्ट्राध्यक्षांना प्रत्यक्ष भेटण्याचं आवाहन दिलंय. मी गुरुवारी तुर्कीमध्ये पुतीनची वाट पाहीन असं झेलेन्स्की यांनी म्हटलंय. भारत पाकिस्तानमध्ये शस्त्रसंधी जाहीर झाल्यानंतर आता देशात पुन्हा एकदा I P एलचं नवं वेळापत्रक जाहीर करण्यात आलंय. तर अंतिम सामना तीन जून रोजी खेळवण्यात येणार आहे. या बातमीसह टॉप टेन बातमीपत्रात तिथेच थांबूयात. पाहत राहा NewsUncut.